नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फणस. कोकणातील एक पारंपरिक पिकाविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. फणसाचे फायदे काय, तोटे काय आणि त्या संदर्भात इतर संपूर्ण माहिती ही संपूर्ण आपण आज पुढील. मित्रांनो, आपण बघा, पारंपरिक पद्धतीने फणस लागवड आपल्या कोकणात केलेली आहे आणि आता आधुनिक पद्धतीने, शास्त्रीय पद्धतीने फणसाची लागवड शेतकरी करत आहेत. आणि या फणसाला इतका उत्तम दर्जा आहे की त्या फणसापासून तुम्ही एक हजार रुपये किलोची पावडर बनवू शकताय आणि फणसापासून जवळजवळ चौदा प्रकारचे पदार्थ बनवू शकताय. अशा या फणस खाल्ल्याने हेल्थसाठी इतके उत्तम आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आपण पुढील भागामध्ये बघूया आणि तो तुम्हाला नक्कीच आवडेल.
मित्रांनो, फणस जरी कोकणात मोठ्या प्रमाणात होत असला तरी उभ्या महाराष्ट्रात त्याची लागवड आपण करू शकतो. फणसाच्या प्रमुख दोन जाती आहेत, त्या तुम्हाला माहिती असतील, त्यामध्ये कापा आणि बरका. तरी पण कापा जो फणस आहे त्यामध्ये बरेच प्रकार आहेत आणि त्याच्यामध्ये जसा गम आहे, गमलेस आहे. आता उदाहरण तर गम म्हणजे काय, ज्याचा डिंक असतो आणि तो पारंपरिक जे फणसाच्या लागवडीची झाडं आहेत त्यांच्यामध्ये तो मोठ्या प्रमाणात मिळतो आणि ते लागून खायला त्रास होतो म्हणून आता हायब्रीडमध्ये गमलेस कापा, ज्यामध्ये खाताना तुम्हाला गम म्हणजे जो चीक आहे तो लागत नाही आणि अशा फणसाची तुम्ही लागवड करू शकताय. आता फणसाचे जे उपयोग जे आहे त्यामध्ये तुम्ही जर बघाल तर फणस हा पहिली गोष्ट त्याच्या ज्या झाडाचं जे खोड आहे ते तयार झाल्यानंतर फर्निचरसाठी आपण वापरू शकतो. कोवळ्या आणि लहान फणसापासून तुम्ही भाजीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. कोकणात या कोवळ्या फणसांना जवळजवळ चाळीस रुपये किलोची सध्या भाव मिळतो कोवळ्या फणसाचा. तो रसाळ असू दे, कापा असू दे, जंगली असू दे, कुठलाही असू दे, त्यापासून एक वर्ष टिकणारी तुम्ही भाजी बनवू शकता आणि ते वेगवेगळे काय प्रोसेस युनिट आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहेत आणि त्यां ते तुमच्याकडून खरेदी करतात, म्हणजे तुम्हाला ते काढायचीच तो गरज नाही, ते स्वतः येणार, काढणार आणि घेऊन जाणार, किलोच्या हिशोबाने तुम्हाला पैसे देणार. तसेच कच्च्या फणसापासून तुम्ही पावडर बनवू शकताय, फणसाचं लोणचं बनवू शकताय आणि तुम्ही जर अभ्यास कराल तर हे फणसाचं लोणचं खरोखर उत्तम चविष्ट लागते आणि एक वेगळा प्रकार आहे, मार्केटमध्ये बऱ्यापैकी चालतं ते. अशा प्रकारे तुम्ही ल वर्षभर टिकणारं लोणचं बनवू शकताय. आणि फणसाची जर समजा तुम्ही म्हणताल तर भाजी लोकं आवडीने खाल्ली जाते आणि बघाल तर फणसाचे गरे वाळून त्याची पावडर बनवली जाते आणि जर तुम्ही म्हणाल तर ऑफ पिरियडला याची भाजी बनवून खाल्ली जातात किंवा सुके फणस हे स्टोअर करायची पूर्वी पारंपरिक पद्धत आहे आणि नंतर पावसाळी त्याची भाजी करून खाल्ली जाते. त्याचप्रमाणे कच्च्या गऱ्यापासून फणस वेपर्स बनवले जातात, म्हणजे तळलेले गरे म्हणतात त्याला, आणि पाकातले गरे, कच्चे गरे, वाळलेले गरे, फणस मुरांबा, फणस भाजी, फणसचा आंबाट अशा प्रकारे विविध पदार्थ फणसापासून बनवले जातात. आता बघाल तुम्ही तर फणस हे एक पौष्टिक फळ आहे आणि त्यात आरोग्यदायी गुणधर्म तर आहेतच आणि रोगप्रतिकारक शक्ती आहे, पचन सुधारते, रक्त दाब जो नियंत्रणात आणला तो फायबर जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात आणली जाते. या फणसाची जर लागवड तुम्ही जर कराल तर दहा बाय दहाने तुम्ही लागवड पूर्वी करायची, पण आता काय आलं, स्थानिक ज्या जाती आहेत त्या खूप वाढतात आणि त्या लावणं शेतकऱ्याला चालत नाही किंवा आवडत नाहीत.
त्यांचा पसारा मोठा होतो, काढणी कठीण होते आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही हायब्रिड संकरित ज्या जाती आहेत त्या लावू शकता. अगदी पिशवीत लागायला सुरुवात होतात. म्हणजे विचार करा, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला ते फणस खायला मिळतात. एरवी जर समजा रोपापासून लागवड जर केली तर किमान तुम्हाला बारा ते पंधरा वर्ष पण जातात, कधी कधी आठ वर्षाच्या पुढे हा फणस लागतो. त्यामुळे तुम्ही हायब्रिड फणस लावून तुम्ही उत्पादन घेऊ शकता. की व्यावसायिक जर फणस लागवड करायची असेल तर तुम्ही पंधरा बाय पंधरा फुटाने लागवड करू शकता, म्हणजे एकरी जवळजवळ एकशे साठ ते एकशे सत्तर झाडं लागतात. फणस लागवड ही दोन कारणास्तव केली जाते. त्यामध्ये पहिलं आहे उत्पादन घेण्याच्या हेतूने आणि दुसरं कारण आहे ते तुम्ही टुरिझमच्या हेतूने, म्हणजे सुशोभीकरणाच्या हेतूने. जर फणस विकून किंवा फणसावर प्रक्रिया करून जर तुम्हाला बाय प्रोडक्ट बनवायसाठी तुम्ही जर फणस लागवड करत असाल तर तुम्ही बऱ्याचशा जातींची लागवड करू शकता आणि त्यामध्ये कुठल्या जाती ते आपण आता पुढे बघूया. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती कोकण पॉलिपिक आहे. ही जर बघाल तर कोकण कृषी विद्यापीठाने तुम्ही विकसित केलेली आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, ही ही जात ही कोकणासाठी किंवा जवळजवळ किनारपट्टीपासून दीडशे दोनशे किलोमीटरवर चांगल्यापैकी होते. मध्य महाराष्ट्रात पण बऱ्याच वेळा ठिकाणी लागवड करून उत्पन्न चांगले आलेल्याची उदाहरणं आहेत. तर कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत जी दापोलीने कोकण पॉलिपिक ही जात जी लागवडीसाठी वापरण्यासाठी शिफारस केलेली आहे आणि त्यामुळे काय होतं, एका झाडापासून जवळजवळ च-, साडेचारशे किलोपर्यंत तुम्हाला फणस मिळतो आणि उत्तम गोडवा आहेत. फळे तयार होण्यास साधारण चार साडेचार महिने लागतात आणि संयुक्त फुलांचं प्रमाण असल्यामुळे काय होतं, ते बारा ते पंधरा किलोचा एक एक फणस बनतो आणि त्यामुळे ही एक उत्तम जात आहे आणि वजनात चांगली आहे. दुसरी आहे, तुम्ही बघाल तर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला मोठी जात नको, छोटी पाहिजे, पिशवीत लागणार. व्हिएतनाम सुपर अर्ली ही जी व्हरायटी आहे ही इतकी सुंदर व्हरायटी आहे, ती तुम्ही लागवड केल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून इवन पिशवीतही किंवा कुंडीतही लागलेल्याची उदाहरणं बऱ्यापैकी आहेत. त्यामुळे काय होतं, व्हिएतनाम सुपर अर्ली ही जात पिशवीतच लागायला सुरुवात होत असल्यामुळे, मागणी जास्त असल्यामुळे काय केलं जातं की लोकं चांगल्या आवडीने लावतात आणि त्याची पासून उत्पादन घेतात. आणि ह्या फणसाचे जे गरे आहेत मग ते पिवळ्या रंगाचे असून ते कमी डिंक असतो त्यामध्ये, त्यामुळे काय होतं, या जातीचे फणस चवीला गोड आहे, उत्तम स्वाद आहे आणि त्यामुळे ज्यांना घराजवळ आपल्याला एक दोन फणस लावायचे आहेत किंवा आपल्या खाण्यासाठी लावायचे आहेत त्यांच्यासाठी ही उत्तम जातचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला समजा कमर्शियल बेसने लागवड करायची असेल तर तेही उत्तम आहे. त्याच्यामुळे काय होतं की साधारण एक दहा अकरा किलोपर्यंतचा हा एक फणस बनतो त्याचा आणि त्यामुळे त्याचं विक्री सुद्धा चांगल्यापैकी होते. पुढची जी जात आहे ती ब्राझिया. ही जी जात आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात घेता येते. पिवळे आणि मोठे गरे असणारी ही जात उत्तम आहे चवीला. त्यानंतर पिंक फणस आहे, म्हणजे जो कापल्यानंतर त्याचा रंग जो आहे तो पिंक रंगाचा येतो आणि चांगला दिसायला देखणा असतो, मोहक दिसतो. ही जात सुद्धा चालते. रेड फणस आहे, म्हणजे ह्याच्या गरे लालसर आकार म्हणजे रंगाचे असतात. ही जात कमी डिंक व खायला चांगली आहे. त्यानंतर ए टी एम फणस आहे. ए टी एम म्हणजे वर्षभर लागणारा, पण ही जी जात आहे ती पावसाळ्याचे दोन तीन महिने सोडले तर तुम्हाला म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर सोडला तर ऑक्टोबरपासून तुम्हाला उत्पादन द्यायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्ही ए टी एम व्हरायटी पण लावू शकता. साधारण तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला उत्पादन द्यायला सुरुवात होते. पुढची जी जात आहे ती गमलेस कापा. आता या जातीमध्ये तुम्ही बघाल तर पिवळा गर येतो, डिंक विरहित आणि गरा हा गोड असतो. आणि कोकणातील लोकांना सवय आहे फणसाच्या डिंकाची, पण देशावरची जी सवय आहे त्यांना डिंक म्हणजे जो चीक आहे तो जर लागला हाताला तर ते त्रास होतो किंवा खराब वाटतो, म्हणून गमलेस ही तुम्ही लावू शकता आणि त्याची उत्तम प्रकारे रिझल्ट आहेत. आता ज्या जातीची तुम्हाला लागवड करायची आहे हे व्यावसायिक साधारण सात आठ जाती आहेत आणि तुम्ही जर कोणाला बघायचं असेल तर श्रद्धा नर्सरी वेंगुर्ला आमच्यामध्ये या तुम्हाला जाती फणस बघायला मिळतील, रो रोपं पण मिळतील. त्याचप्रमाणे फणसाच्या एक दीडशे जाती जवळजवळ केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. आणि या जातीची जर लागवड की तुम्ही केली तर तुम्हाला उत्पन्न घेऊन तुम्हीही की किंवा ॲग्रो टुरिझम करूनही तुम्ही सुशोभीकरण तुमच्या बागेचं वाढवू शकता. किंवा आपल्या फार्म हाऊसमध्ये एक लवकर येणाऱ्या ह्या ज्या जाती किंवा वेगळ्या जाती तुम्ही लागवून त्याचं महत्त्व आणि त्याच्यापासून बाय प्रोडक्टही बनवू शकताय. आता बघा मित्रांनो की फणसाची दिवसेंदिवस लोकप्रियता वाढत आहे आणि हे फणस आपणास पैसे देणारे पीक सध्या बनत आहे. त्यामुळे काय होतं, त्यांची जी क-, कलम करण्याची ज्या पद्धती यांचे जे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला केलेले आहेत. ज्यांना कोणाला बघायचे असतील ते याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ते व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आणि हे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघून तुम्ही ग्राफ्टिंगही करू शकता. आता ज्यांना लागवडीसाठी विशेष अधिक माहिती पाहिजे असेल त्यांनी या नंबरवरही तुम्ही संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला तुम्ही मेसेज जरी कराल तर तुम्हाला पुस्तक या फणस लागवडी संदर्भात पी डी एफ पुस्तक ही तुम्हाला मोफत मी पाठवण्याची व्यवस्था करेल. तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा. अधिक माहिती पाहिजे असेल तर त्याच्या संदर्भात बाकीचं डिटेल्स तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आता जर तुम्ही बघाल तर फणस लागवडी संदर्भात बऱ्याचशा जाती आहेत. आता त्याच्यामध्ये तुम्ही जर बघाल तर काही डिसेंट दिसणाऱ्या जाती आहेत, काही थायलंडच्या जाती आहेत, काही बाहेरच्या जाती आहेत, काही व्हिएतनामच्या जाती आहेत. तर ह्या जाती भरपूर आहेत आणि त्याची आपण एक लिस्ट बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते कसे फणस दिसतात किंवा ते तुम्ही लागवडीसाठी आणू शकताय. आता ही एक जी जात आहे ती रेड शॉक कार्ड म्हणून आहे किंवा Jackfruit ही दुर्मिळ जात आहे किंवा थाई कटलरी जॅक असंही म्हटलं जातं, रेड थाई कटलरी जॅक असं त्याचं नाव आहे. तर ही जात तुम्ही वापरू शकताय, हे दिसायला डिसेंट आहे. त्याच्यानंतर थाई रेड Jackfruit आहे, तो हा आतून लाल असणारा आणि कच्च्या युनिक टेस्टसाठी, म्हणजे कच्च्याची जी युनिक टेस्ट त्या याला आहे त्याच्यासाठी ही प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर सिद्धू ही जात आहे जी कॉपरी रेड त्याला कलर असतो. त्याच्यानंतर शंकरा म्हणून ही जात आहे. त्याच्यानंतर गोल्डन Jackfruit आहे. आता गोल्डन Jackfruit ह्याच्यातसुद्धा गो-, सोनेरी असे आतमध्ये गरे चविष्ट गरे असतात. त्याच्यानंतर जे के फणस आहे. आता हा जे के जो फणस आहे तो सुद्धा तुम्हाला चांगल्यापैकी खायला मिळतो. त्याच्यानंतर पानरुती Jackfruit हे तामिळनाडूची जात आहे. काय तर थायझंड बॅरर म्हणून आहे, बबलगम आहे, अशोक येलो आहे, त्याच्यानंतर मिरुधू म्हणून आहे, अक्षय आहे. त्याचप्रमाणे ruby orange, honey yellow, Surya Thailand orange, Raja Rudraksha, Ranipet jackfruit, Tubgiri pink, Prakash, Mirudha jackfruit, honey gold, thousand bearer म्हणून आहे, सिंदुरा आहे, त्याच्यानंतर पेची परल वन आहे, ए टी एम म्हणजे ऑल सीझन जॅक आहे, जी अकरा जॅक आहे, त्याच्यानंतर हेमचंद्र आहे, गमलेश जॅक आहे, लालबाग मधुरा म्हणून एक आहे जात, त्याच्यानंतर जनागिरी येलो आहे, रुद्राक्षी रेड आहे, मलेशियन डॉर्फ रेड आहे, रेड मून आहे, मानकल रेड आहे, सिंगापूर अर्ली बेरिंग आहे, मिजार जायंट आहे, डेंग सूर्या आहे, वनश्री आहे, सिंगापुरी फणस, मीटर जॅक, मंकळा रेड, भालचंद्रा अशा बरेचसे फणसाच्या ज्या जाती आहेत, जवळजवळ शंभरहून जास्तही जाती ह्या लागवडीसाठी तामिळनाडू, केरळ आणि आंध्रामध्ये केल्या जातात. मित्रांनो, या आणि अशा बऱ्याचशा जाती आहेत त्या तुम्ही लागवड करू शकता तुमच्या शेतामध्ये. पण ज्यांना कोणाला जर मिळत नसतील तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि बऱ्याचशा जातींची तुम्ही अभ्यास करून किंवा विचारपूस करून एक दोन खरेदी करून आपल्या शेतात लावा, आपल्या हेल्थसाठी लावा. धन्यवाद.